लवकरच तिथे माननीय उद्धव ठाकरे सुद्धा परभणी आणि बीडला जातील कधी ते तुम्हाला कळवण्यात येईल बीडमधलं प्रकार जो आहे हा बिहारमधल्या अने अनेक जिल्ह्यामध्ये पूर्वी अशा प्रकारचा दहशतवाद चालायचा गोपालगंज बरं का चा। गोपाल त्यानंतर पाटण्याच्या आसपासचे अनेक जिल्हे आरा अशा जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या टोळ्यांचं दहशतवाद चालायचं चा। अपहरण खंडण्या हत्या राजकीय हत्या आणि मग राजकीय हत्या करणाऱ्यांना संरक्षण एकेकाळी बिहारचं चित्र होत आज ते तुम्हाला बीड आणि कल्याण अमरनाथ डुंबिवली आणि ठाण्यात दिसत आहे देवेंद्र फडणवीस यांना मी आज एक व्हिडिओ आहे आपण तो पाहिला असेल आपण देखावं आदरणीय मुख्यमंत्र्यांनी हे पाहावं की बीडमध्ये प्रकारे गेल्या काही वर्षामध्ये हत्या केलेल्या आहेत आणि त्या हत्यांच्या मागे कोण आहेत हा आणि कोणाकोणाच्या हत्या झाल्या आहेत आणि त्या हत्या दाबल्या गेल्या ते कोण आहेत कोणी केल्या हत्या याचा एक संपूर्ण माहिती एका व्यक्तीनं दिलेली आहे आणि मी तो व्हिडिओ सोशल माध्यमाच्या मध, वतीनं लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना पाठवलंय हो आपण जर सच्चे गृहमंत्री असाल तर तुम्ही या सगळ्या गुन्ह्यांचा तपास करा त्यांना अर्बन नक्षलवादाची फार चिंता आहे इथे अर्बन नक्षलवादी आहेत तिथे अर्बन नक्षलवादी आहेत नक्षल मग बीडमध्ये कोण आहेत हा तुमची पोरं आहेत का बीडमध्ये तुमचे जावई आहेत का पोरं आहेत ज्यांना अभय दिला जात आहे मध्ये गेल्या काही वर्षामध्ये अडतीस हत्या झाल्या आणि अडतीस हत्या या राजकीय कार्यकर्त्यांच्या आहेत त्यातले बहुसंख्य वंजारी समाजाचेच कार्यकर्ते आहेत आपण पहा ती माझ्याकडे माहिती होती त्या समोर आलेली आहे एकोणतीस तारखेला तिथे एक मोर्चा निघतो आहे त्या मोर्चाला राजकीय स्वरूप देता येणार ना नाही हा सर्व पक्षीय सर्व समाज पीडितांचा मोर्चा आहे सरपंच संतोष देशमुख यांच्या खऱ्या मारेकऱ्यांना अटक करा आणि बीडमधला नक्षलवाद देवेंद्र फडणवीस सांगतात ना तो अर्बन नक्षलवाद संपवा कारण त्यांचा तो आवडता शब्द आहे अर्बन नक्षलवाद पण अर्बन नक्षलवाद देवेंद्र फडणवीस सांगतात तो वैचारिक असे आणि इथे या अर्बन नक्षलवाद्यांच्या हातात जे बीजे बीजेपीचे कार्यकर्ते आहेत नेते आहेत आणि मंत्री आहेत खासदार आहेत आमदार आहेत हे अर्बन नक्षलवादी त्यांच्या हातामध्ये बेकायदेशीर बंदूक आहेत ते खून करतात भर रस्त्यावर आणि तो खून पचवला जातो बीडमधल्या अर्बन नक्षलवाद्यांना भाजपचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं किंवा देवेंद्र फडणवीस यांचं संरक्षण आहे का हे त्यांनी सांगायला पाहिजे तुम्ही जेव्हा आमच्याकडे एक बोट दाखवता तेव्हा तीन चार बोटं तुमच्याकडे वळलेली आहेत बीडमधल्या हत्याकांडांचा का गुन्हेगारीचा सूत्रधार हा तुमच्या मंत्रिमंडळात आहे तुम्हाला लाज वाटली पाहिजे देवेंद्र फडणवीस एक नाही दोन मंत्री त्या भागातले ज्याने ही हत्याकांड घडवलेले आहेत हे तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहे कोणी भाजपमध्ये आहे तर कोणी अजित पवारांच्या मंत्रिमंडळात आहे शाहू फुले आंबेडकरांची नावं घेता ना तुम्ही आ? मला लाज वाटते का यांची नावं घ्यायला असा त्यांनी महाराष्ट्र घडवा असं कधी मार्गदर्शन केल्याचं माझ्या तरी स्मरणात नाही देवेंद्र फडणवीस आपण खोटं बोलण्याचं कृपा करून थांबवा आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात आपण कायद्याचे रक्षक का आहात या राज्याचे गृहमंत्री जे आहात आपण झालेला ते फक्त विरोधकांचा काटा काढण्यासाठी झालेला नाही किंवा आपल्या सहकार्यांचे आणि आपल्या पक्षाचे गुन्हे गुन्ह्यांवर पांघरून घालण्यासाठी आपल्याला गृहमंत्रीपद मिळालेलं नाही आपल्याला महाराष्ट्राच्या जनतेचं माय भगिनींचं रक्षण करण्यासाठी दिलं आपल्याला खूप चिंता असते लाडक्या बहिणींची बरोबर ना त्यांचे लाडके भाऊ आहात ना आपण लाडका भाऊ देवा भाऊ लाडका भाऊ परळी आणि आसपासच्या परिसरामध्ये अनेक लाडक्या बहिणींचं कुंकू पुसलं गेलेलं आहे आणि ते कुंकू पुसणारे तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत तेव्हा लाडक्या देवा भाऊंनी या सगळ्या लाडक्या बहिणीच्या विधवा झालेल्या आहेत हा त्यांच्या लाडक्या भावाचं कर... जर खरोखर तो भाऊ असेल तर बदला गेल हवं असेल तर कायद्यानं बदला गेला सगळ्यांचा हे मी आता तुम्हाला सांगतो आहे पण देवेंद्र फडणवीस असतील अजित पवार असतील हे सगळे लाडक्या बहिणींचं कुंकू पुसणाऱ्या अर्बन नक्षलवाद्यांना प्रोटेक्शन देत आहेत चला पर्यटन करू नका असं मुख्यमंत्री पर्यटन करू नका राहुल गांधी शरद पवार तिकडे जाऊन आले मग तुमचे मंत्री कशा करता गेले तुमच्या मंत्रिमंडळातले मंत्री कशा करता गेले कोठे वाढीला तुम्ही कशाकरता पर्यटन करत होतात आ आपण याआधी काय केलं पर्यटनच केलीत विरोधी पक्षाचं काम आहे तुम्ही विरोधी पक्षात दबाव आणू नका विरोधी पक्षाने जर हा विषय उचलला नसता संतोष देशमुखचा सोमनाथ सूर्यवंशीचा तर हे दोन्ही खून फरडवीस तुमच्या गृह खात्यानं पचवले असते